शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव. जय जवान, जय जवान. चेअरमन संघटनेचा.
udgir तालुक्यातील संपूर्ण चेअरमन संघटनेच्या वतीने शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला दर क्विंटल 8,000 भाव मिळाला पाहिजे, गतवर्षीचा शेतकऱ्याचा पीक विमा सरसकट मिळाला पाहिजे. आजच्या ज्या पावसानं शेतकऱ्याची जी पडझड झाली आहे त्याचे पंचनामे न करता सरसकट सर्वांना शेतकऱ्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. यासाठी आज संपूर्ण udgir तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर सर्व या ठिकाणी या प्रचंड असा मोर्चा शासनाच्या विरोधात काढलेला आहे आणि शासनाला जाग आली पाहिजे आणि शासनाने शेतकऱ्याच्या सर्व मागण्या मान्य केल्या पाहिजे. यासाठी हा आज चेअरमन संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. त्या मोर्चाला सर्व शेतकऱ्यांनी जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सुद्धा आमच्या वतीने या चेअरमनच्या सर्व मोर्चाला जाहीर असा आम्ही आज पाठिंबा देत आहोत आणि शासनाने जर यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर प्रचंड प्रमाणात मोठा असा मोर्चा आम्ही पुढच्या आगामी काळात निश्चितच काढणार आहोत.